तुम्हाला माहीत आहे का की आपण कडू कारलं आपल्या आरोग्यासाठी किती चांगलं आहे? कडू कारलं जितकं आरोग्यासाठी चांगलं ना तितकंच ते जिभेच्या चवीसाठी नको नको वाटतं. जेव्हा आपण कारल्याची भाजी करतो तेव्हा भाजीतल्या कडूपणाची चव नकोशी वाटते. कारल्याचा हा कडूपणाच कारलं खाण्याची इच्छा संपवून टाकतो, कारण कारलं हे आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं. शरीरातील सर्व अवयवांचं कार्य जर सुरळीत हवं असेल ना तर कारलं खाणं हे महत्त्व दिलंच पाहिजे. कारल्याचं अ, क ही जीवनसत्वे, फायबर, लोह हे पोषक घटक असतात. कारल्यातील सर्व घटकांचा फायदा होण्यासाठी आहारात कारलांचा समावेश करणं खूप गरजेचं आहे. पटकन वेळ न वाया घालवता आपल्याला डब्यासाठी झटपट भाजी करू. पॅन गरम होऊ दिलं. पॅन गरम झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये तेल टाकले. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली आणि जिरं टाकली. तेही छान तडतडली की त्यामध्ये मी एक कांदा चिरून घेतलेला होता, ते एक कांदा चिरून घातलं. छान गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे नॉर्मल सगळ्यांच्या घरी होतच असतं, पण छोटे छोटे ट्रिक्स असतात ना ते खूप हेल्पफुल असतात आपल्यासाठी. त्यामध्ये मी चिरून घेतलेलं कारलं घातलं आहे ह्यामध्ये. आणि ॲक्च्युली माहिती आहे का तुम्हाला की कारल्याचा कडूपणा त्यांच्या बियामध्ये सर्वाधिक जास्त असतो. त्यामुळे त्याचा कडूपणा जर कमी करायचा असेल तर बिया काढून त्याला शिजवा. रस बनवताना ना की बिया काढल्यानंतर कारल्याचा वापर करा, त्यामुळे त्याचं कडू चव लागणार नाही आणि खूप कमी लागेल चव. नंतर ना त्यामध्ये एक टोमॅटो घाला. कांदा आणि टोमॅटोमुळे पण ना कारल्याचा कडूपणा थोडासा कमी होतो. जर कारल्याचा कडूपणा जर कमी करायचा असेल ना तर मीठ कारल्याचा कडूपणा ना पूर्णपणे काढू शकतो. त्यामुळे काय होतं की मिठातील खनिजे कारल्याचा कडू रस काढून टाकतात. कारल्यातला मीठ लावून 20 ते 30 मिनिटे ठेवा. असे केल्याने सर्व कडू रस बाहेर निघून येईल. त्यामुळे कारले सोलून शिजवून घ्या, त्यामुळे अधिक कडूपणा जाणवणार नाही. पण ॲक्च्युली मला तरी काय वाटतं की कडू कारलं खाल्ल्याशिवाय ना तर त्या भाजीची चवच नाही असं वाटतं मला. तर त्यामध्ये छान असं भाजून घेतलेलं आहे टोमॅटो घालून, त्यामध्ये चटणी घालून घेतली 1.5 टीस्पून. नंतर त्यामध्ये मीठ घालून घेतली. विदाऊट एनी मसाला ही भाजी करत आहे आणि कडूही जास्त लागणार नाही आहे. तुम्ही एकदा नक्की झटपट होणारी तुम्ही भाजी आहे ही. नंतर छान शिजल्यावरती ना त्यामध्ये गूळ घाला. गुळामुळे पण ना त्याचा कडूपणा कमी होतो. खूप मस्त लागते भाजी डब्यासाठी. आणि अवश्य मला तरी असं वाटतं की आठवड्यातून एकदा तरी ही भाजी तुम्ही नक्की करा, कारण कारला आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे. थोडंसं त्यामध्ये पाणी घाला आणि जास्त पाणी घालू नका, फक्त मसाले करपणार नाही आहेत यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. भाजीची टेस्ट कशावर ठरते माहिती आहे का, की कमी पाण्यात जेवढं तुम्ही भाजी शिजवशील ना तेवढं आपली भाजी टेस्टी लागते. हे छोटे छोटे ट्रिक्स असतात पण खूप इम्पॉर्टंट आणि खूप वेळ वाचवतं आपलं. आणि ही भाजी ना खरंच सांगते की कडू अजिबात लागणार नाही, लागेल पण खूप चवीला छान लागेल. आणि नंतर त्यामध्ये ना 2 टीस्पून आपलं शेंगदाण्याचं कूट घाला, त्यामुळे भाजी अजिबात तुम्हाला जास्त कडू लागणार नाही आहे. आणि सेकंड थिंग अशी आहे की ही भाजी ना तुम्ही आठवड्यातनं 2 ते 3 वेळा करून खाशील.
आणि डब्यासाठी झटपट होणारी भाजी आहे, त्यामुळं फास्टमध्ये काम होईल आणि आपलं खूप वेळ वाचेल सकाळचंही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरा चॅनल आहे आपण ब्लॉगिंगसाठी नवीन चॅनल काढलेला आहे, आईचा आनंद, तर त्यामध्ये आपले डेली व्लॉग्स येत जातील त्याच्यावरती, नक्की तेही तुम्ही बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप जणांचं असं कमेंट आलं की मला की डेली व्लॉग ही तुझं चालू कर, म्हणून म्हटलं की त्या अर्थाने मी डेली व्लॉग मी फक्त स्वयंपाकच करत होते, म्हटलं नाही आहे खूप फिरतीस तू, त्यामुळे त्याची डेली व्लॉगही करा, म्हणून तेही मी चालू केलेलं आहे. Thanks for watching.